SM Network प्रस्तुत Ichalkaranji News Time, एक शोध सत्यासाठी.
नमस्कार, तुम्ही पाहतात SM Network प्रस्तुत Ichalkaranji News Time. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोची जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज दीपाली विनोद कोराणे वहिनी यांनी आज शिरकाई देवीचं दर्शन घेऊन आज फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी दर्शन घेऊन देवीचं या ठिकाणी निघणार आहेत. या ठिकाणी विनोद कोराणे साहेब आहेत, आपण त्यांना विचारूया की या संदर्भात आपण कशी काय भूमिका असेल पुढे. सुरुवात.
नमस्कार. आज कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघाचे गेल्या 7-8 वर्षानंतर ही जिल्हा परिषदची निवडणूक लागलेली आहे आणि आम्ही पूर्ण उत्साहानं, आनंदानं आई शिराकाई देवीचा आशीर्वाद घेऊन आणि सर्व गावकऱ्यांच्या साथीनं वंचित, बहुजन आणि गोरगरीब जनतेच्या पाठबळावर ह्या उमेदवारीला सामोरे जात आहोत. आम्हाला खात्री आहे की गेली 10 वर्ष झालं, 10-12 वर्षाला गीताई बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून केलेल्या अनेक समाजकार्याच्या माध्यमातून आणि गोरगरिबांसाठी प्रामाणिक प्रयत्न करत असलेल्या या विश्वासातून आम्हाला तारदा व खोतवाडी कोरोची तील जनता <clears throat> प्रचंड बहुमताने निवडून देईल हा आम्हाला विश्वास आहे. गोरगरीब आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी जी कामाची तळमळ गेले 8-10 वर्ष आलं आम्ही या तळमळीने काम करतोय. खूप प्रचंड गरिबी सोसलेला मी माणूस या गरिबासाठी, सर्वसामान्यांसाठी आणि गावकऱ्यांसाठी काम करण्याची इच्छा आहे आणि गेली 15 वर्ष हे काम करत आलो आहे आणि इथून पुढं जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ही मोठी ताकद जर मिळाली तर ह्याच्याही पलीकडे जाऊन अनेक विकास कामे या भागातील सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. त्यासाठी मग पाण्याचा प्रश्न असेल, घनकचरा प्रकल्प असेल, अनेक कामं, रस्त्याची कामं असतील, शाळा शिक्षणासारखं जे गीताई बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून गेली 2-3 वर्ष झालं जे मुलींसाठी शिक्षणाचे दरवाजे आम्ही उघाडले आहेत, गोरगरीब लोकांसाठी जे शिक्षणाची ज्ञानगंगा इथं आणण्याचा प्रयत्न करत आहेत, याला सगळ्याला बळ आणि चालना मिळेल. मला विश्वास आहे की ही जनता आम्हाला <clears throat> जसं महाभारतामध्ये धृतराष्ट्राचे डोळे गेले आणि पुत्र प्रेमानं धृतराष्ट्र जसा आंधळा झाला आणि कौरवांचा जसा पराजय झाला आणि 5 पांडवांनी या पृथ्वी तलावावरील कौरवांचं राज्य संपुष्टात आलं, त्याच पद्धतीने इथं आम्हाला पांडवांच्या भूमिकेमध्ये जी पाठीशी असलेली जनता आहे ती प्रामाणिक प्रयत्नाला यश देईल आणि इथं मोठं महाभारत येत्या काळामध्ये घडेल आणि ही जनता पाठीशी राहून आम्हाला न्याय मिळवून देईल अशी आम्हाला आशा आहे आणि विश्वास आहे. एवढं बोलून मी थांबतो आणि तुम्ही सर्वजण इथं आलात. आम्हाला वास्तविक ह्या तारदा भूमीमध्ये मी ज्या वेळेला
धन्यवाद.
मी आलो त्यावेळेला माझं अस्तित्व काही नव्हतं, पण या गावानं मला मान, सन्मान, प्रतिष्ठा, बळ आणि ताकद दिली आणि त्यांच्यासाठी काय तर करायची मला जिद्द मनामध्ये कायम होती आणि आहे आणि ते मी सातत्यानं करत राहीन. आणि ते मी माझ्या कामातून गेल्या 8-10 वर्षात मिळालेल्या संधीतून मी दाखवून दिलेलं आहे. <clears throat> एवढं बोलून मी थांबतो आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मी हा जिल्हा परिषदेचा फॉर्म भरतोय. तुम्ही सर्वांनी पाठबळ द्यावं एवढी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
या ठिकाणी आपण बघितलं असाल, कोणत्याही परिस्थितीमध्ये येणारी जिल्हा परिषद कोरोची मतदारसंघाची जिल्हा परिषद मी जनतेच्या पाठबळावर निवडणार आणि जनता मला साथ देईल अशा आशेचा आशीर्वाद या ठिकाणी कोराणे कुटुंबियाने व्यक्त केलंय. येणाऱ्या काळात नक्कीच त्यांना जनता या ठिकाणी एक संधी म्हणून उपलब्ध करून देईल अशी आशा इथं या ठिकाणी व्यक्त करतोय आणि इथे थांबतोय. धन्यवाद.